काठी हलते, बघूया खेकडी हाय वाटतं. काठी आहे ना हे बघा, आतमध्ये गेले. खेकडी आहे काय? हाय हाय खेकडी हाय शंभर टक्के लागली. आ चावली हाय बघा, जोरात चावली, जोरात चावली. आणि मला वाटतंय हे बघा, ही आपली दुसरी काठी आहे. काठी गेले खाली भावत. या खेकडी आहे ना, खेकडी नाही आहे. हाय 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 मित्रांनो, खेकडी आहे ही बघा. जेमतेम अडकले, जेमतेम अडकले. तर पहिला आपण खालच्या साईडला हाय वाटतं, मोठी खेकडी शंभर टक्के मोठी आहे अशी वाटते. हाय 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 हो हो मित्रांनो, हे बघा, वा. चला बघा, ते पाणी चुका काहीतरी चावला ना, त्याचे बघा कसे डॉट उठलेत, डेंजर एकदम. आणि मग जाम भरपूर जमतोय. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय नदीवरती. ज्या टेक्निकने मित्रांनो खेकडे पकडायचे आहेत ना, त्यासाठी लागणारा मित्रांनो आहे बघा, आपण काटे आणल्यात आणि त्यासाठी लागणारा जाला आणलाय. तर ह्या जाल्यामध्ये आज आपल्याला खेकडे पकडायचे आहेत. ते कसे पकडायचे आहेत ना ते मी आज तुम्हाला दाखवतो व्हिडिओमधून. तर चला पटकन ना सुरुवात करूया. आणि मस्त नदीला पाणी पण एकदम मस्त आहे. आणि आपल्याला कुठं माहिती आहे, जी बिलं असतात ना, खेकडीची बिलं किंवा दगडीची दगडी असतात, त्या दगडींच्या फटीमध्ये आपल्याला हे जाला ठेवायचं आहे. आणि त्याच्यामध्ये घास पण आपल्याला लावायचा आहे. खुबे ते आपल्याला पहिले खुबे शोधायला लागतील, कारण आपण मार्केटमध्ये गेलो नाही ना तर कोंबडीची पिसं वगैरे आणली असती, ती पण याच्यामध्ये लावू शकतो. तर आपण पहिल्यांदा खुबे शोधून घेऊया, त्याच्यानंतर ह्या ट्रॅपची आपण सुरुवात करूया. आणि खेकडे पकडण्यासाठी लागणारे मित्रांनो खुबे आहेत ना, ते आपण शोधूया. बघा पटापट पटापट भेटतात इथे. असे आपल्याला खुबे घ्यायचे आहेत. अजून आपल्याला ना खुबे भरपूर लागतील, तर पहिले खुबे शोधून घेऊया पटापट. फायनली आहे ना खुबे इकडे मस्त आहेत ना खुबे, आतमध्ये खुबे आहेत बघा. इथे आहे ना मस्तपैकी सात आठ खुबे भेटले. पाऊस पडत असला ना तर खुबे बाहेर असतात, आणि पाऊस जेव्हा जातो ना तर खुबे आतमध्ये बिलात वगैरे शिरतात, दगडीत वगैरे शिरतात. बघा आपल्याला इथे भेटले सात आठ, काढून घेऊया.
हा धाग्यामध्ये आहे ना खूप मस्तपैकी ओवायचे आहेत, तर पटकन आहे ना ओवूया. एक एक याच्यामध्ये आहे ना पाच पाच सहा सहा तरी खुबे राहायला पाहिजे. हा जाल्याचे आहेत ना बारीक बारीक तुकडे करून घेऊ. जाले बांधण्यासाठी आहे ना आपण लाल धाग्याचा पण वापर करणार आहोत. आणि जाला मित्रांनो आपण ह्या काट्यानं आपण बांधणार आहोत. अशा पण आहे ना भेंडीच्या काट्या चार पाच काढून घेतलेल्या आहेत. मित्रांनो ना आपण मस्तपैकी काठीला आहे ना धागे बांधून मोकळं झालोय आणि आता पटकन आहे ना त्यालाच ते आपण जाले लावणार आहोत. त्यानंतर आपल्याला बांधायचे ते बघा हे खुब्यांचे घास आहेत, ते आपण बांधूया पटापट. तर अशा प्रकारे आहेत ना आपल्याला बांधून घ्यायला लागतील पहिले, म्हणजे सुटायला नाही पाहिजे अशी गाठ बांधायची आहे मजबूत. तर आपला एक आहे ना तयार झाला असा. आणि हे झालेत ना अशा ठिकाणी लावायचे आहेत ना जिथे खेकडीचे बिलं आणि दगडी वगैरे असतील ना त्याच जागी लावायचे आहेत, जेणेकरून ना खेकडी पटकन येईल वासाने आणि जाल्यात अडकेल. तर चला पटकन आपण लावूया, बघूया आपल्याला किती भेटत आहेत. ते पाणी जास्त वाहता असेल ना तिथे आपल्याला दगड लावायचे आहे जाल्याला, जेणेकरून या जाला आहे ना पूर्ण खाली तलाला जाईल. तर आपण पहिला आहे ना इकडे जा-, जाल्याला दगड पण लावून घेऊ. या जागी आहे ना मस्त ढव आहे आणि दगड आहेत खाली आणि बिलं पण आहेत, त्याच्यामुळे आहे ना इथं चान्स आहे खेकडे भेटायचा. तर बघूया, पहिला आपण लावलाय, आता लावूया पटापट. काहीतरी सहा बाकी आहेत, ते सहा पटापट लावूया. त्या आंब्याच्या बुंदात एक आहे ना जागा चांगली वाटते, तिथे आहे ना शंभर टक्के खेकडे असू शकते, तर आपण तिथे एक लावू द्या. अशा जागा आपल्याला बघायच्या आहेत जिथे आहे ना चांगला खेकड्यांची बिलं असतील त्याच ठिकाणी लावायचे आहेत. या साईडला पण चांगली जागा आहे, ते बघा त्या झाडाच्या बुंदात आहे ना मस्त जागा वाटते, तर तिथं आपण लावू.
आणि मला वाटतं ते तिसरा पण जाला लावलाय, दोन वरती लावलेत आणि एक ह्या साईडला लावला. अजून आपल्याकडे चार बाकी आहेत. चार आहे ना बघा खालच्या साईडला ती चिंच पडले ना तिथे चांगली जागा आहे, म्हणजे खेकड्यांची चांगली जागा आहे, तिथे आपण लावूया पटापट. इथं आपल्याला एक दोन तीन इथे जागा आहे ना आपल्याला भरपूर भेटल्या. आणि या चार आहेत ना तीन, त्या तीन आहेत ना ते आपण इथल्या इथंच लावू, कारण जागा आहे ना एकदम मस्त जागा आहे बघा. झाडावरती आहे ना पाणींचू बसलेला आणि तो पाणींचू आहे ना नेमका हातालाच चावला. भरपूर आहे ना आग होते आग. मस्तपैकी आहे ना बसूया आपण, मस्तपैकी दीड ते दोन तास बसूया, त्याच्यानंतर आपण जाऊ जाला उचलायला. बघा जागा लाल लाल झाली, खोबरा तयार झालाय, त्याच्यामुळे आहे ना पाणी कमी असेल. हे बघा ते पाणी चुका काहीतरी चावला ना त्याचे बघा कसे डॉट उठलेत, डेंजर एकदम. आणि मग जाम भरपूर जमतोय. जाले आहेत ना लावलेत आपल्याला आहे ना दीड ते दोन तास आपल्याला इथं वाट बघायला लागेल, त्याच्यानंतर आपण जाऊ जाले उचलायला. तर बघूया आपल्याला खेकडे भेटतात काय, तोपर्यंत शाला पाणी पिऊ. मस्त गोड आहे. तर चला मस्तपैकी सुरुवात करूया, कारण वाजले अडीच वाजले असतील, म्हणजे दोन तास पण जास्त झाले. इकडे काटे हलते, काटे हलते, बघूया खेकडे हाय वाटतं. काटे हलत होती बघा, पूर्ण आहे ना काटे आहे ना, हे बघा आतमध्ये गेले. खेकडे आहे काय? हाय हाय खेकडे हाय शंभर टक्के. आतमध्ये गेले, हिलात गेले एकदम शाट. अरे यार जाईल का काय? अय्या या जेमतेम आहे ना भरपूर जोर करते. खेकडे आहे ना मोठी असेल शंभर टक्के. बघा लागली, आ चावली हाय बघा जोरात चावली, चावली निस्पाट.
पूर्ण आहे ना अंगडाच घालला ना तिने बघा, थोडी जोरात चावली. आणि बघा चांगलाच धरून ठेवलेला आहे. आणि नेमका आहे ना अंगडा पण जोरात चावले आणि नेमका जाल्यातच अडकलाय बघा. त्याच्यामुळे आहे ना सोडवायला भरपूर कठीण आहे. निस्पाट धरलेला, आई शपथ. एक आंगडा आहे ना तिचा घालला. ती साईज आहे बघा मोठी, चावली पण आहे ना निस्पाट. कसली धरलेली बघा. हे बघा दात कसे उठलेत, पूर्ण आहे ना रक्त काढला तिने. हे बघा कसला धरलेला हा आंगडा, कसला आंगडा आहे बघा मोठा. कशी आहे ना आपण सहज खाली गेलेलो बघायला तर पटकन आहे ना ती खेकडी पहिलीच भेटली. <laughs> बघा कशी मोठी साईज आहे, पहिलीच भेटलेली बघा. आणि चावली पण निस्पाट हाताला. तर बघूया आपला पहिला आहे इथे, पहिलाच आहे ना, आपण ही उचलूया. तर पहिला आपण खालच्या साईडला हाय वाटतं मोठी खेकडी, शंभर टक्के मोठी आहे अशी वाटते. हाय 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 हाय, हो हो मित्रांनो ही बघा, बाप रे केवढी मोठी साईज आहे बघा. आ कडक मित्रांनो, ही बघा केवढी मोठी साईज. मित्रांनो ना पहिली खेकडी भेटलेली आपल्याला ही बघा. आणि दुसरीची दुसरीची साईज बघा मित्रांनो केवढी मोठी आहे बघा, एक नंबर मोठी साईज भेटली, एक नंबर भेटल्यात ना दोन्ही पण बघा केवढ्या मोठ्या साईजच्या आहेत. आहे ना थोडा पाणी घेऊ. पहिल्या ह्याच्यात पण मस्त साईज भेटली, दुसऱ्या ह्याच्यात पण चांगली साईज आहे, दुसऱ्या ह्याच्यात आणखीन मोठी एक साईज भेटली. तर बघूया आता, हे बघा मस्त साईजच्या आहेत. तर बघूया तिसऱ्या ह्याच्यामध्ये आहे काय, इथं काय वाटत तर नाही, बघूया. मला वाटतंय हे बघा ही आपली दुसरी काठी आहे, काठी गेले खाली भावत. या खेकडी आहे नाही, खेकडी नाही आहे. हाय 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 मित्रांनो खेकडी आहे ही बघा, जेमतेम अडकले, जेमतेम अडकले. एक नंबर बरी आहे साईज. आणि मित्रांनो तिसऱ्या ट्रॅपला आपल्याला तिसरी पण भेटली बघा. हा हा हे खाणं आहे ना नेलेलं आहे भरपूर, म्हणजे मला वाटते दुसरी पण होती असेल तिथं आजूबाजूला. एक नंबर काम. आह हिला सोडवायला लागेल. आणि तिसरी साईज पण बघा, एक नंबर तिसरी साईज पण भेटले आपल्याला, तीन झाल्या मस्त. चला अजून मला वाटतंय तिथला आपण उचलला मगाशी, आत्ता मला वाटतं दोन बाकी असतील फक्त. दोन ह्याच्यामध्ये बघूया किती भेटतात.
नंतर नंतर आहे ना, म्हणजे आता पाणी भरपूर आहे म्हणून, नाहीतर ह्या दगडी आहेत ना दगडा, त्याच्याकडून आपल्याला रापून पण चिंबोऱ्या चांगल्या भेटतात. तर ती एक आपण व्हिडिओ बनवू रापून काढण्याचे खेकडे, लय मजा येते, भरपूर मजा येते रापून खेकडे काढायला पण. तर ती एक व्हिडिओ बनवू आपण. आता पाणी सध्या भरपूर आहे, पाणी कमी झाल्यावरती ती बनवू. मगाशी आहे ना सहज आपण बघायला आलेलो खेकडी अडकली काय नाही, आपल्याला तिथे लगेच भेटली बघा, पहिलीच भेटली ती, चावली निस्पाट. तिथे काय मी नंतर बघू, पहिले इकडची बघू, ह्या साईडची. ती बघा तिथे एक आपला हाय, बघूया जाऊन. नाही ह्याच्यामध्ये खेकडी नाही आले मित्रांनो. एक आपला फेल गेला, ती तिथे एक बारीक खेकडी आले बाहेर. आणि ही पण मला वाटतं हिच्यात पण हाय, कारण काय माहिती आहे जाला आहे ना आतमध्ये ओढून नेलाय. हा बघा खेकडीने आहे ना जाला पूर्ण आतमध्ये नेलाय. म्हणजे बघूया, हाय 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 दिसली काय? ही बघा एक हाय, ही बघा ते आतमध्ये आहे ना गवत खाईत बसलेली. हा बघा बारीक साईज आहे पण मस्त घ्यायसारखी आहे. चला मस्तपैकी आहे ना चार झाल्या. तर शेवटचा ट्रॅप आहे आपला, शेवटचा ट्रॅप बघू, शेवटचा जाला उरलाय. नाही का? ओ हो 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 हाय वाटतं, आहेत आहेत आहे आहे एक बारीक आहे, एकदम एकदम बारीक आहे, म्हणजे घ्यायसारखी पण नाही इकडे. ही आहे ना जरा बरी साईज आहे, ही एकदम भरपूर लहान आहे, लहान आहे त्याच्यामुळे सोडून दे. म्हणजे एक आंगडी पण तुटले, ही बरी साईज आहे बघा, भरपूर आहे ना फसले ते, काढायला पण भरपूर टाइम लागेल. फायनली आहे ना हे बघा ही पण बरा भेट बऱ्यापैकी भेटले मस्त आहे ना, पाच भेटल्या, पाचवीला आहे ना तीन साईज एकदम मस्त भेटल्या. तर फायनली आहे ना मित्रांनो आपल्याला बघा बऱ्याच साईजच्या आहे ना तीन चिंबोऱ्या आहे ना चांगल्या साईजच्या भेटल्यात. तर टोटल आहे ना सहा चिंबोऱ्या भेटलेल्या, त्यातली एक लहान साईज होती आणि बऱ्यापैकी बघा साईज पण मस्त मोठ्या भेटल्यात.
आणि हा जाला वापरून मित्रांनो आहे ना अशा टेक्निकनी काहीतरी आपल्याला पाच ते सहा चिंबोऱ्या भेटल्या. तर तुमच्या तिक तुमच्या तिकडे देखील असे खेकडे असतील तर तुम्ही ट्राय करू शकता नक्की. आणि एकदम पकडायला पण सोप्या. आणि कसं माहिती आहे, कोंबडीची आतडी किंवा पिसा असतील ना तर आणखीन चिंबोऱ्या पटापट येतील. तर आपल्याला आहे ना मार्केटमध्ये गेलो नव्हतो सकाळी, मार्केटमध्ये सकाळी गेलो नव्हतो, त्याच्यामुळे आहे ना आपण खुब्यांचा वापर केला, तरी पण आपल्याला चार पाच भेटल्या. तर मित्रांनो कशी वाटली टेक्निक नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा मित्रांनो. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.